नमस्कार मंडळी, सर्वपित्री अमावस्याची कथा. विसरलेली आई आणि सर्वपितृ अमावस्या. एका गावात विठोबा नावाचा गृहस्थ राहत होता. तो खूप धार्मिक, दानशूर आणि भक्तिमान म्हणून प्रसिद्ध होता. रोज सकाळी लवकर उठून देवळात जाऊन घंटा वाजवायचा, देवाला हार अर्पण करायचा. गावातल्या लोकांना तो नेहमी म्हणायचा, देवाला प्रसन्न ठेवलं की आयुष्य सुंदर होतं. पण त्याच्या आयुष्यात एक मोठी उणीव होती. त्याचे आईवडील गेल्यानंतर त्याने कधीच पितरांचं श्राद्ध केलं नाही. त्याला वाटायचं ते गेलेत, आता त्यांना काय हवं असेल, देव आहे ना, त्यालाच नमस्कार केला की पुरे. काही दिवसांनी भाद्रपद महिन्यातली अमावस्या जवळ आली होती. त्या दिवशी गावात सगळे लोक तयारी करत होते. कुणी तीळ आणले होते, कुणी कुशाची पाती कापली होती, तर कुणी ब्राह्मणांना बोलावलं. पण विठोबा मात्र हसत हसत म्हणाला, तुम्ही या पितरपक्षाला खूपच महत्त्व देता, पण खरी शक्ती देवात आहे. मी देवाला अर्पण करतो, बाकी काही गरज नाही. त्या रात्री त्याला एक भयंकर स्वप्न पडलं. त्याने पाहिलं, त्याची आई घराच्या दारात उभी आहे. शरीर अशक्त झालेलं, डोळ्यातून पाणी वाहतंय. आई रडत म्हणते, बाळा, तू देवाची पूजा करतोस, पण आमच्यासाठी एक दाणा तांदळाचाही अर्पण केला नाहीस. आम्ही उपाशी आहोत, तहानलेले आहोत, तू आम्हाला विसरलास. आईचं ते रडणं पाहून विठोबाच्या अंगावर काटा आला. तो झटकन उठून बसला, पण आई नाहीशी झाली होती. त्याचं मन हेलावून गेलं. सकाळी तो गावातल्या वृद्ध ब्राह्मणाकडे गेला आणि विचारलं, मला स्वप्नात माझी आई दिसली, ती उपाशी दिसली, याचा अर्थ काय? ब्राह्मण म्हणाले, विठोबा, देवाची पूजा करणं चांगलं आहे, पण देवापूर्वी पितरांना तृप्त करणं गरजेचं आहे. कारण देव तेव्हाच प्रसन्न होतो जेव्हा आपले पितर आनंदी असतात.
तू तुझ्या पितरांना दुर्लक्षित केलं म्हणून त्यांना तृप्ती नाही. विठोबाला आपल्या चुकीची जाणीव झाली. सर्व पितृ अमावस्येचं पूजन. त्या अमावस्येला त्यानं गावकऱ्यांच्या मदतीनं सर्व तयारी केली. तीळतर्पण केलं, पाण्याने पितरांना अर्पण केलं, ब्राह्मणांना भोजन घातलं आणि आई वडिलांच्या नावानं वस्त्रदान केलं. तो हात जोडून म्हणाला, आई बाबा, मला माफ करा, मी अज्ञानामुळं तुम्हाला विसरलो, पण आता मी दरवर्षी श्रद्धेनं तुमचं स्मरण करीन. त्या रात्री पुन्हा स्वप्न पडलं. यावेळी आई अगदी तेजस्वी रूपात दिसली. ती म्हणाली, बाळा, तुझ्या श्रद्धेनं आम्ही तृप्त झालो. आता तुझ्या घरात सुख समृद्धी नांदेल. खरंच काही दिवसात विठोबाच्या घरातले अडथळे दूर झाले. शेत चांगलं बहरलं, कुटुंबात आनंद वाढला. फक्त देवपूजा नव्हे तर पितृपूजा तितकीच महत्त्वाची आहे. पितरांना श्रद्धेनं अर्पण केलेलं अगदी थोडंसं पाणी किंवा अन्न त्यांना तृप्त करतं. सर्वपितृ अमावस्या हा दिवस आपल्याला आपल्या मुळांचा, आई वडिलांचा आणि पूर्वजांचा स्मरण करून देते.